असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. तुकोबांचा हा मंत्र आत्मसात करून एक स्पर्धा परीक्षा विद्यार्थी म्हणून मी असा संकल्प करतो की दोन हजार पंचवीस हे वर्ष माझ्यासाठी अभ्यासमय असेल.
स्पर्धा परीक्षेची विद्यार्थिनी म्हणून मी असा संकल्प करते की डिस्ट्रॅक्शनपासून दूर राहील आणि मोबाईल हे केवळ माझ्या अभ्यासाला सहाय्यभूत असणारे साधन असेल.
स्पर्धा परीक्षा विद्यार्थी म्हणून मी दोन हजार पंचवीससाठी संकल्प करतो की सिलेबस व पी वाय क्यू सतत राहणे ही माझी हॉबी असेल.
स्पर्धा परीक्षेची विद्यार्थी म्हणून मी दोन हजार पंचवीसपासून असा संकल्प करते की मी रोज न्यूजपेपर वाचणार.
स्पर्धा परीक्षेची विद्यार्थिनी म्हणून मी दोन हजार पंचवीससाठी संकल्प करते की माझ्या व्यक्तिमत्वात चव आणण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. होणारच आहे आणि करणारच.
मी स्पर्धा परीक्षक विद्यार्थिनी म्हणून दोन हजार पंचवीससाठी संकल्प करते की मी माझ्या अभ्यासाबाबत माझ्याशी, पालकांशी व शिक्षकांशी प्रामाणिक राहील.
ही माझ्या आयुष्याची उत्पादक वर्ष आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये मी असा संकल्प करतो की हा माझा अमूल्य वेळ मी वाया घालवणार नाही आणि मी पूर्ण वेळ अभ्यासच करेन.
मी स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असले तरी शिक्षणाचे व्यापक उद्दिष्ट मला ज्ञात आहे. शिक्षणाने मनुष्यत्व येते या सावित्रीबाई फुलेंच्या विधानाप्रमाणे मी माझ्या माणूसपणाच्या जाणीवांच्या कक्षा नक्कीच रुंदावेल आणि यासाठी प्रयत्न करेन.